4.5 फुटाचे 2 बेड मधलं अंतर आहे आणि 1.25 फुटावर 2 लाईन एका बेडवर लावली.
अच्छा.
15,500 रुपये बसले. या पिकासाठी एक नंबरची जमीन. आता हे आमचं पहिलंच होतं, त्याच्यामुळे आम्हाला तो खर्च. लागवडीचा वेळ म्हणजे आता कलिंगड म्हणलं का एक रमजानचा एक सीझन असतो. आता हे 6 किलोचं फळ आहे.
अच्छा. जय शिवराय मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे शेतकरी उद्योजक. तर आपण आज आलेलो आहोत आपल्या अहिल्यानगरमधील नगर तालुक्यातील टाकळी खादगाव या ठिकाणी. तर या ठिकाणी एक कलिंगडाचा एक प्लॉट आहे. तर आपण या कलिंगडाच्या प्लॉटबद्दल पूर्ण माहिती जाणून घेणार. याची लागवडीपासनं तर याचा हार्वेस्टिंग होण्यापर्यंत काय खताची आणि पाण्याचं नियोजन कशा प्रकारे चालतं हे देखील आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला बघूयात आपण या कलिंगड प्लॉटबद्दल माहिती. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत. तर चला बघूयात आपण या कलिंगड प्लॉटबद्दल पूर्ण माहिती. तर आपल्या बरोबर आहे त्या कलिंगड प्लॉटचे मालक, तर त्यांचं आपण स्वागत करूयात. चला तर नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे या यूट्यूब चॅनलवर. तर सर्वप्रथम तुमचे धन्यवाद, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल. तर तुमचं नाव आणि तुमचं थोडं परिचय करून द्या ना.
मी रावी शिंदे, टाकळी खादगाव, तालुका नगर.
आणि आपलं या कलिंगडाची जी प्लॉट आहे तो कधी लागवड केलेली आहे?
हा कलिंगडचा प्लॉट हा डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये लागवड केला.
अच्छा. आणि आता याला हार्वेस्टिंग होऊन किती किती वेळ चालू झालाय?
हार्वेस्टिंग 2-3 दिवसापूर्वी चालू झालं.
अच्छा. आणि हे जे व्हरायटी आहे याची कोणती व्हरायटी कलिंगडाची?
आता ही जी व्हरायटी आहे ती अक्षय शेडचं मार्शल म्हणून ही व्हरायटी आहे, नवीन व्हरायटी आहे.
अच्छा. आणि एक रोपं लावली होती का बी लावलं होतं?
रोपं लावली होती.
अच्छा. आणि कुठून घेतली होती तुम्ही हे रोपं?
ही रोपं कुरकुटे नर्सरी, कुरकुटेंची नर्सरी आहे, तिथून घेतलेली होती.
अच्छा. आणि याची लागवड करण्याआधी तुम्ही जमिनीचं काय म्हणजे काय नियोजन केलं होतं?
जमिनीचं नियोजन म्हणजे 2 वेळा तिची नांगरट केली उभी आडवी, त्याच्यानंतर रोटर मारून रोटावेटिंग करून घेतलं तिचं. त्यानंतर पुन्हा बेड टाकले, बेड टाकून त्या बेडवर शेणखत टाकलं, बेसल डोस भरला आणि पुन्हा ते बेड पुन्हा तयार करून ते खत रोटरनी हे करून घेतलं आणि बेड पुन्हा तयार करून घेतली.
आणि जे आपण रोपं लावलेली आहेत ते किती अंतरावर लावली?
ती आम्ही उत्पन्न जादा निघण्याच्या दृष्टीनं जरा दाट पद्धतीनं ही रोपं लावलेली आहे.
अच्छा, म्हणजे अंतर किती घेतलं होतं?
हा, अंतर कमी घेतलेलं आहे. 4.5 फुटाचे 2 बेड मधलं अंतर आहे आणि 1.25 फुटावर 2 लाईन एका बेडवर लावलेले आहे.
अच्छा. आणि हा जो प्लॉट आता दिसतोय तो किती याचा प्लॉट किती जागेत आहे?
आता हा 2 एकर 10 गुंठ्याचा प्लॉट आहे हा.
अच्छा. आणि याच्यामध्ये खताचं आणि पाण्याचं नियोजन कसं केलेलं आहे?
खताचं नियोजन बेसल डोस दिला होता.
अच्छा.
लागवड झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याचे ड्रिंचिंग केली.
त्याला मूळ वाढण्यासाठी एक ह्युमिक म्हणून ते दिलं. त्याच्यानंतर एक बुरशी होऊ नये म्हणून बुरशीनाशक दिलं आणि 19-19 त्याच्या वाढीसाठी असे 3 चा एक आळवणी त्याच्यामध्ये घेतली. आणि त्याच्यानंतर 19-19 खत हे ड्रीपमधून त्याला कंटिन्यू चालू केलं. त्याचे 3 डोस केले. साधारणतः एवढ्या क्षेत्रासाठी 12-12 किलोचे 3 वेळा देऊन टाकले ते.
आणि याचे जे रोपं लागवडीचा वेळ आहे तो कोणता चांगला आहे म्हणजे लागवडी करण्यासाठी?
रोप लागवडीचा वेळ म्हणजे आता कलिंगड म्हणलं का एक रमजानचा एक सीझन असतो. रमजानच्या सीझनला ही यावी म्हणून त्याची लागवड रमजान पाहून डिसेंबरमध्ये केली.
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये चांगले बाजार मिळतात या दृष्टीने ती लागवड केली. पण शेतकरी हा एकीकडं पळणार आहे, त्यामुळे लागवडी खूप झाल्या, त्यामुळे रेट ह्या वर्षी थोडे डाऊन आहेत.
अच्छा. आणि हा प्लॉट किती म्हणले तुम्ही जागा?
2 एकर 10 गुंठे हा.
2 एकरचा प्लॉट आहे. तुम्हाला किती याला किती रोपं बसवलेत तुम्ही याच्यामध्ये?
आता इथं 15,500 रुपये बसले याच्यामध्ये.
अच्छा. आणि आता हे तुमचं हे माल बघता किती तुम्हाला अपेक्षित आहे, म्हणजे किती माल निघाला
आता माल बघता 60-65 टनाची अपेक्षा आहे आम्हाला इथं.
टनाचा? आणि कशाने आता रेटचं काय?
8 रुपये 40 पैशांनी इथं आम्ही लोडिंग करून देतो.
किलोवर?
हा, तोडून बिडून सगळं भराई करून आम्ही या ठिकाणी 8 रुपये 40 पैशानं हा माल देतोय आता इथं.
अच्छा, बरं आहे. म्हणजे आता हे तुम्ही सुरुवातीला हे प्लॉट लावलं तेव्हा मल्चिंग आणि ते ड्रिपिंगला किती खर्च आला तुम्हाला साधारण?
आता हे आमचं पहिलंच होतं, त्याच्यामुळं आम्हाला तो खर्च आलेला नाही.
अच्छा, म्हणजे ऑलरेडी पहिलंच होतं.
ड्रीप हे आमचं ऑलरेडी पहिलंच होतं.
पहिले कोणतं होतं पीक?
पहिले या ठिकाणी मग टोमॅटो होता.
अच्छा.
टोमॅटो नंतर रेस्ट दिली शेतीला जरा थोडी एक 2-3 महिन्याची, आणि रेस्ट देऊन तिला तापून दिलं आणि मग नंतर तो हा प्लॉट केला.
आणि जेव्हा त्याला कळी येतात फुलं आणि ते बारीक फळ तयार होत तेव्हा काय काळजी घ्यावी लागते म्हणजे फवारणीमध्ये किंवा?
हा, याच्यामध्ये जो सेटिंगचा कालावधी असतो तो साधारणतः 20 ते 35 दिवसाच्या कालामध्ये याची सेटिंग होती.
अच्छा.
आणि पहिली सेटिंग ही 15 दिवसाच्या पुढं सुरू होती. आणि त्या सेटिंगमध्ये इतकं म्हणजे लक्षपूर्वक हे करावं लागतं का त्याला कुठल्याही प्रकारची औषधं म्हणजे रासायनिक औषधं वापरली नाही गेली पाहिजे. त्याच्यासाठी त्याला औषध देतानाच त्याच्या अगोदरच त्याची ट्रीटमेंट करावं लागते का त्याचा बॅकअप आपल्याला कमीत कमी 20-25 दिवसाचा मिळेल आणि तेवढ्या कालावधीमध्ये सेटिंग होऊन जाईल. सेटिंगच्या कालावधीमध्ये सगळ्यात जपण्यासाठी माशी आली पाहिजे.
बरोबर.
मधमाशी आल्याशिवाय सेटिंग चांगली होत नाही.
होत नाही.
आणि म्हणून मग रासायनिक औषधं आपण टाळली पाहिजे त्या काळामध्ये.
अच्छा,
बायोवर आपण गेलं पाहिजे किंवा निंबोळी अर्क असं हे मारून ती आळी आणि कीटक थांबवले पाहिजेत.
बरोबर आहे.
एवढी दक्षता घेतली तर चालतं.
आणि फळ म्हणजे फळ जसं जसं मोठं होतं तसं तसं पाण्याचं कसं म्हणजे तुम्ही वाढवत गेले का?
नाही आता पाणी थंडीचाच मोसम होता, त्यामुळं पाणी आम्हाला थोडं कमी लागलं सुरुवातीला. पण ज्यावेळेस फळाची वाढ सुरू झाली 05234 आम्ही ज्यावेळेस सुरू केलं, म्हणजे आम्ही 05234 नाही घेतलं, पण जे याची फिनोलेक्स कंपनीने फिनोझिन नावाचे खतं काढलेली आहेत, तर ती खतं वापरली आम्ही.
अच्छा. हां हां.
तर त्याच्यामध्ये 1051ची त्यांची जी ग्रेड आहे ती वापरली आम्ही त्याच्यामध्ये आणि चांगलं बॅकअप या ठिकाणी मिळाला का त्याची साईज होण्याला चांगली मदत झाली.
आणि याच्यातलं जे फळ असं पूर्ण काळं किंवा असे खाली त्याला डाग पडतो, तर त्यामध्ये
नाही, खालचा जो डाग असतो तो मातीचा असतो, तो व्यापाऱ्यांना सगळ्या घेणाऱ्यापासून माहिती असतो का तो मातीचा डाग आहे.
माती हां हां.
आणि ती मातीचा डाग जेवढा पिवळा होईल ते फळ पक्व झालं ही त्याची एक खुणाची.
खूनच आहे, हा.
हा हा, रेडी फळ झालं तर ते डार्क पिवळा डाग होतो.
म्हणजे रेडी फळ झाले विकायला, हार्वेस्टिंगला तयार.
हा, हार्वेस्टिंगला तो रेडी झाला असं समजतो.
अच्छा अच्छा.
आणि तसं जर पाहिलं आपण उचलला, पक्व व्हायच्या अगोदर जर उचललं तर ते आपल्याला डाग आपलं पांढरट दिसतो त्याला, म्हणजे ते पक्व नाही.
हा हा हा.
पण जो पिवळा झाला, एकदम पिवळा झाला तो माल रेडी झाला.
कोण आहे पिवळसर झालंय ते समजायचं. हा.
आणि दुसरं एक याची ओळख अशी आहे की जे देठ असतो, देठाला माल सपाट झाला ना का तो तयार झाला.
हा
नाही तर असं गोल जर असं त्याला जर असं गोल पुढं आलेला असेल देठ, देठाच्या जागी जर असं चंबू तयार झालेला असेल तर ते फळ पिकलेलं नाही, तयार नाही.
हा हा. बोल. हा हा हा. ते तयार नाही अजून, पिकलेलं नाही.
ती ज्यावेळेस दबल तेव्हा समजायचं ते पिकलं.
हा
म्हणजे त्याची जी आतमध्ये जाणारी पाण्याची हे क्षमता जशी कमी होईल तसं तो पिकत जातो.
हा हा हा. आणि याला काही माशी, किडी किंवा प्राण्यांचा काही प्रादुर्भाव?
हा, माशीला खूप जपावं लागतं. माशी याच्यावर येतेच आणि फळमाशी जर आली तर त्याच्यासाठी आम्ही ट्रॅप लावलेले आहेत.
अच्छा.
मक्षिका गंध सापळे तिथं लावलेले आहेत.
हा हा.
एवढ्या 2 एकरला 30-40 सापळे लावले, त्याच्यामुळे आम्ही पूर्ण कंट्रोल झालं. अख्ख्या आता निघालेल्या प्लॉटमध्ये 20-25 फळं निघाले माशीची.
अच्छा. आणि याला काही डुक्कर किंवा ससे असं काही प्राण्यांचा?
नाही, डुकरं आली होती, पण याच्यामध्ये आम्ही जरा थोडं खालून खतं हुमणी आळी येते ना, ते औषध सोडलं होतं रासायनिक.
हा हा. अच्छा.
आणि त्या औषधात जे डुकरं आले आणि त्यांनी ते औषधाला वास आल्यानंतर परत तिथं काय आली नाही, आलीच नाही.
परत आलेच नाही. अच्छा. तर तुम्ही हा जो माल विकलाय तो कसा व्यापाऱ्यांना कसं विक्री केली तुम्ही?
आता व्यापाऱ्यांच्या साठी आम्ही जिथून रोपं घेतली, आता ती एक नामवंत व्हिजन कुरकुटेंची नर्सरी व्हिजन म्हणून आपल्या भाळवणीला, तर त्यांनी म्हणजे सांगितलं बऱ्याच व्यापाऱ्यांना का बुवा आपण रोपं दिलेली आहेत आणि माल खूप चांगला आहे. त्याच्यामुळे बरेच व्यापारी इथं आले. मग काहींनी कमी याने मागितलं, ज्यांनी जास्त मागितलं त्याला आपण हा माल देऊन टाकलेला आहे.
म्हणजे ते नर्सरीवाल्यांनी तुम्हाला जसं लागवड केली तेव्हापासून तुम्हाला ते फॉलोअप घेत राहतात.
मार्गदर्शन हो हो, 100% मार्गदर्शन त्यांचं झालेलं आहे.
अच्छा.
जवळजवळ त्यांच्या 3-4 वेळा चक्रा झाल्या होत्या.
अच्छा.
आणि आता आम्ही पुढं 3 एकरचा अजून एक 3 एकरचा प्लॉट त्यांनीच दिलेली व्हरायटी आहे, ती त्यांच्या मार्गदर्शनाखाली लावलेली आहे.
त्यांच्याच मार्गदर्शनाखाली तुम्ही लावले.
आणि पुन्हा अजून एक 2.5 एकरचे 1-2 दिवसामध्ये रोपं येऊ राहिलेले.
अच्छा अच्छा.
हा, आणि त्यांच्याच नर्सरीतून सगळे रोपं. लागवड केल्यानंतर फक्त मधलं तण काढून घेतलं, एक खुरपणी करावं लागली मधल्या याला, का बुवा तण जास्त येऊ नये, त्याचा रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये, कीटक त्याच्यावर जास्त येऊ नये म्हणून फक्त हे काढून घेतले.
मग तण काढून घेतलं.
तसं तर याला म्हणजे असं गवत मोठ्याला गवत आलं पाहिजे याच्यामध्ये. माझं एक मत आहे का याला सावली राहते, उन्हाचा चटका असतो त्यावेळेस जर सावली असेल तर माल जास्त दिवस त्या सावलीमध्ये टिकू शकतो.
हां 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 सेफ राहतो. हां
त्याच्यामुळे पुढचे जे उन्हाळी प्लॉट आहेत ते आम्ही मिश्र पिकं घेतलेली आहेत.
हां, मिश्र घेतले.
हा, मिश्र पीक घेतले.
अच्छा.
आता जो 3 एकरचा प्लॉट कलिंगडाचा आहे ना, तर त्याच्यामध्ये आम्ही झेंडू घेतलेला आहे. मग तो ज्यावेळेस आता तयार होईल माल, तो पूर्ण झेंडू खाली राहील.
हां, म्हणजे सावलीत राहील.
हा, पूर्ण सावलीत राहील.
आणि जे आपण फवारणी करतो एकामेकाच्या पिकाची, मग त्याचा परिणाम काय होतो का फायदाच होतो?
आणि हा दोन्हीच नाही ना, फायदाच होतो.
अच्छा.
झेंडूमुळे उलट निमॅटोड हा जो रोग आहे ना तो कंट्रोल होतो, त्याचा येतच नाही तिथं.
हां.
जिथं झेंडू आहे तिथं निमॅटोड हा रोग येत नाही. आता हे आता 2.5 किलो पासून तर 6 किलो पर्यंत. आता हे 6 किलोचं फळ आहे.
अच्छा. तर सर, या प्लॉटसाठी तुम्ही पाण्याचं म्हणजे काय व्यवस्था आहे तुमची? विहीर आहे का बोर आहे का शेततळ आहे, काय केलेलं आहे?
नाही, पाण्यासाठी आमची एक विहीर आहे इथं या शेतामध्येच.
अच्छा.
त्या विहिरीवरून हे पाण्याची व्यवस्थापन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
ओके. म्हणजे इथं पाण्याचे काय कमतरता नाही आपल्या प्लॉटला.
पाण्याची काही अडचण नाही आहे.
आणि जमिनीचं म्हणजे कशी आहे जमीन?
पाणी जमीन ही पोयट्याची माळाची जमीन आहे, म्हणजे खडकाळच होती, पण तो खडक बारीक होऊन त्याचा आता एकदम पूर्ण म्हणजे बागाला एक अशी पोयट्याची जमीन तयार झाली.
अच्छा. म्हणजे या पिकासाठी चांगली आहे.
ते ह्या पिकासाठी एक नंबरची जमीन आहे.
अच्छा सर, धन्यवाद, तुम्ही चांगली माहिती दिली त्याबद्दल. तर मंडळींनो, हे होते या कलिंगड प्लॉटचे मालक. तर त्यांनी आपल्याला छान अशी माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि अजूनही जर काही प्रश्न असतील या प्लॉटबद्दल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारू शकता, त्याला उत्तर नक्की त्यांच्या मार्फत देण्याचा एक प्रयत्न केला जाईल. आणि तुमच्याकडे जर एखादी अशी फळबाग असेल तर नक्की कळवा की कशा प्रकारे तुमची फळबाग आहे आणि तुमची फळबाग आणि तुमचा अनुभव जाणून घ्यायला नक्की आवडेल. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, एक लाईक जरूर करा आणि हा व्हिडिओ शेअर कराल आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांना. आणि हो, अजूनही तुम्ही हा मराठी चॅनल जर सबस्क्राईब जर नसेल केला तर पटकन सबस्क्राईब करा. आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत या चॅनलच्या माध्यमातून. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.